हा कुत्ता ज्याच्याबरोबर जात होता, त्याचा जो आपल्याकडे होता तेव्हा आपल्याला नाव ठेवलं जायचे, आणि आता कुत्त्याबरोबरचा माणूस दुसऱ्याकडे गेला तर बदल झाला. मला वाटतं हे कुत्रे असे कसे चालतात यांना हे कळत नाही. 34 जिल्ह्याचा जर हिशोब लावला, एकेका जिल्ह्यामध्ये 60-60 70-70 हजार ते 1-1 लाख शेतकऱ्यांनी ॲव्हरेज 25,000 30,000 रुपये जरी भरले असेल तर या सरकारकडे 6,500 कोटी रुपये एक वर्षानं शेतकऱ्याची जमा आहे. शेतकऱ्यांना 72 तासात पंचनामा करा सांगतात, पण विमा मंजूर होऊन 2-2 वर्षांना विमा अजून मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मागच्या काळात ज्या घटना घडल्या, काही लोक रोज जातात, काही येतात, परंतु आपली संघटना ज्या पद्धतीनं काम करते किंवा आपलं काम चालू आहे, येण्या जाण्याने संघटनेत फरक पडत नाही असं मी म्हणणार नाही, परंतु 59 वर्षाची संघटना याला 2-3 वर्षाचे लोक कधी संपवू शकणार नाही हे तुम्हाला 100% सांगतो. परंतु हे सांगत असताना आपल्यामध्ये आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे, जनतेमध्ये जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, आणि जनतेत जाणारे आज कोण असेल तर ती फक्त या महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे, लक्षात ठेवा. बाकीचे लोक कागदावर काही गोष्टी करत असतील, सांगत असतील की हा आमच्याकडे आला, कुत्त्याबरोबरचाही आमच्याकडे आला, असे सांगत असतील. हा कुत्ता ज्याच्याबरोबर जात होता त्याचा जो आपल्याकडे होता तेव्हा आपल्याला नाव ठेवलं जायचे, आणि आता कुत्त्याबरोबरचा माणूस दुसऱ्याकडे गेला तर बदल झाला. मला वाटतं हे कुत्रे असे कसे चालतात यांना हे कळत नाही. आणि मग अशी स्थिती असताना आम्ही मराठवाड्यामध्ये मागच्या 5 जून ते 12 जून एक आंदोलन घेतलं. त्याच्या आधी संभाजीनगरात जवळपास 35 दिवसाचं रेकॉर्डेड लागोपाठ 35 दिवसाचं आंदोलन एक शिवसेनेनं केलं होतं. त्याला माननीय आदित्यजी ठाकरे साहेब आले होते. आणि त्यानंतर संपूर्ण मराठवाडा व्यापी आंदोलन आम्ही 5 जून ते 12 जून असं 8 दिवसाचं आंदोलन केलं. आणि या आंदोलनाला नाव दिलं होतं क्या हुआ तेरा वादा. एका युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला दुसरं नाव दिलं, तुम तो धोखेबाज हो वादा करके, काहीतरी एक दुसरंच नाव दिलं. परंतु क्या हुआ तेरा वादा हा आंदोलनाचं नाव आम्ही दिलं, टॅगलाईन दिली. आणि संपूर्णपणे शेतकऱ्यांचं आंदोलन, संपूर्ण मराठवाड्यातले 8 जिल्हे, 72 तालुक्यात आणि जवळपास 6,000 गावापैकी साहेब आम्हाला त्याचा अभिमान आहे की आम्ही जवळपास 4100 गावात पोहोचलो या निमित्तानं, 4100 गावात, याचं रेकॉर्ड आहे आमच्याकडं.
आम्ही आंदोलन मराठवाड्यात सुरू केलं असताना सिंपल आंदोलन केली, छोटी छोटीशी आंदोलनं केली, परंतु ही शेतकऱ्याला भावली आणि शेवटच्या टप्प्यात या आंदोलनात शेकडो नव्हे हजारो शेतकरी सहभागी झाले. साहेब, आम्ही क्या हुआ तेरा वादा याच्यासाठी म्हटलं होतं की हे जे सरकार आलेलं आहे आत्ताचं, या सरकारने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक संकल्पपत्र काढलं होतं, विशेषतः भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीनं मिळून एक 25 कलमी टॉप कार्यक्रम काढला होता. या 25 कलमातले फक्त 10 शेतकऱ्यांचे कलम घेऊन आम्ही हे आंदोलन उभा केलं आणि सरकारला विचारलं की हे जे 10 कलम हे तुम्ही कधी पूर्ण करणार, तुम्ही केलेले वायदे कधी पूर्ण करणार. मग शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, शेतकऱ्याचा जीएसटी परत देण्याचा मुद्दा असेल, पीक विम्याचा मुद्दा असेल, हमी भावाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांना मिळणारी वीज असेल, हे छोटे छोटे मुद्दे नव्हे तर हे महत्वाचे मुद्दे आहे. हे आम्ही घेऊन आंदोलन केलं आणि आंदोलन उगाच केलं नाही, कारण उद्धवजींचं सरकार 2019 आलं होतं. त्यावेळेच्या प्रचारात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी शेतकऱ्याला कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. उद्धवजी ठाकरे साहेब आश्वासन देत नाही तर वचन देतात. आणि सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये 2 लाखाची कर्जमाफी फक्त एका थंबवर केली होती, फक्त एक अंगठा शेतकऱ्याला द्यावा लागला होता आणि 2 लाखाची कर्जमाफी माननीय उद्धवजींच्या सरकारने केली होती. आणि म्हणून जनतेला, शेतकऱ्यांना वाटलं असेल की यावेळेस सुद्धा कर्जमाफी होईल, परंतु आपण ऐकलं असेल की ज्या पद्धतीनं अजितदादा पवार म्हटले की 31 मार्चच्या आत कर्ज फेडा, आणि म्हणजे कर्जमाफीचं आश्वासन सरकार विसरलं. आम्ही या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी तहसीलला निवेदन द्यायचं ठरलं होतं. 72 पैकी 68 तालुक्यात आम्ही निवेदन दिलं. दुसरे 2 दिवस आम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील, खासदार असेल, मंत्री असेल यांच्या दारात जायचं ठरवलं होतं. व्यक्तिगतरित्या नाही, त्यांनी जिथं सांगाल तिथं कार्यालय असेल त्यांचं, तिथं घर असेल तिथे. तर मराठवाड्यातले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, तिथला आमदार असेल सत्ताधारी पक्षाचा, खासदार असेल, मंत्री असेल, यांच्या घरी जाऊन आम्ही निवेदन दिलं. हे दुसरं आंदोलन. आणि त्याच्यानंतर जसं तालुका जिल्हा स्तरावरचे लोक असं मंत्री किंवा आमदाराच्या घरी जात होते, मराठवाड्यात असलेल्या 6,000-6,500 गावापैकी जवळपास 4200-4300 गावामध्ये प्रत्येक ग्रामसभेमध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शिवसैनिकांनी 4190 गावामध्ये निवेदन दिलं.
खऱ्या अर्थानं संघटनेचं हा आंदोलन असताना आपली संघटना कुठपर्यंत पोहोचते हा पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि आम्ही या 72 तालुक्यातल्या जवळपास 4000 वर गावामध्ये शिवसेनेच्या शाखेनं प्रत्येक ठिकाणी पत्र दिलं. नंतर आम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात फक्त 15 ग्रामसभा, गावसभा, गाव बैठका घ्यायचं आम्ही ठरवलं होतं. फक्त 15, 1080 गाव बैठका मराठवाड्यात 3 दिवसामध्ये आम्ही घेतल्या साहेब. 3 दिवसात 1080 गाव बैठका घेतल्या. 1080, छोट्या असतील मोठ्या असतील, 25 लोक असतील नाही तर 50 लोक असतील नाही तर 500 लोक असतील, त्याला लाज बाळगायची गरज नाही. जेवढे लोक असतील तिथे सकाळी गेलं गावात तर जास्त लोक भेटतात, संध्याकाळी जास्त लोक भेटतात, दुपारी कमी भेटतात. जे काय असेल त्या पद्धतीनं आम्ही 1080 गावात गेलो. नंतरचा टप्पा आला तालुका स्तरावर मोर्चा. आम्ही ट्रॅक्टर आणि बैलगाडीचे मोर्चे 72 तालुक्यात जवळपास 64 तालुक्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चे निघाले आणि 6 तालुक्यामध्ये बैलगाड्याचे आम्ही मोर्चे काढले. 2 तालुक्यात आंदोलनं झाली नाही. थोडक्यात संघटनेचे आंदोलन 70 तालुक्यात पूर्णपणे झालं. आणि शेवटच्या टप्प्यात आम्ही जिल्हा स्तरावर चक्काजाम आंदोलन करायचं ठरवलं होतं. सगळ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं शेकडो नव्हे हजारो शिवसैनिकांमध्ये हे आंदोलन झालं. हिंगोली नांदेडचे संपर्क प्रमुख थोरात ते आले होते नांदेड आणि हिंगोलीच्या आंदोलनाला. बाकी तिथल्या सगळ्या जिल्हा प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी, आमदारांनी हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर केलं. मी हे का सांगतोय, कारण अशा आंदोलनातून गाव पातळीच्या शिवसैनिकाला एक आंदोलन मिळालं. आंदोलन मिळत असता ज्याचा चेहरा हिरमुसलेला होता तो प्रसन्न झाला. मला असं वाटतं येणाऱ्या काळात इथं नेते बसलेले, मी त्याच्यामध्ये आहे की शिवसैनिकाला जर प्रोग्राम दिला ना ते कोणाचाही प्रोग्राम करू शकतात, त्याला कार्यक्रम देण्याची गरज आहे फक्त, आपण त्याला कार्यक्रम देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे आंदोलन मराठवाडाव्यापी होत असताना आम्ही 23 तारखेला सगळ्या बँकांकडे जाणार आहे. आता 23 तारखेला सोमवारच्या दिवशी ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना कर्ज देतात या बँकांच्या मॅनेजरकडे जाणार आहे. शांततेत आंदोलन आहे, कारण 2-2 महिन्यापासून शेतकऱ्यांनी कर्जासाठी अर्ज केलेला आहे. अर्ज एक तर मंजूर करा नाही तर रिजेक्ट करा. एकीकडे मुंबईत बसून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतात की शेतकऱ्याचं सिबिल बघितलं जाणार नाही. सिबिल बघितल्याशिवाय एकही बँक कर्ज देत नाही. म्हणून शेतकरी आता अतिशय अडलेला आहे, नडलेला आहे. तुळजापूरला एक शेतकरी 3 दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. बीडला एका शेतकऱ्यांनी कालच्या दिवशी मुलीचं ऍडमिशन करायचंय त्याला, या मुलीच्या ऍडमिशनला पैसे नाही, त्यांनी एका बँकेच्या दारात गळफास घेतलेला आहे काल. अशा घटना होत असताना मला वाटतं शिवसेना स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून 23 तारखेला आम्ही बँकांची प्रत्येक बँकात जाऊन धडकणार आहोत की शेतकऱ्यांची कर्ज मंजूर का होत नाही, सरकार खोटं बोलतंय, शेतकऱ्याची कर्जमाफी सरकार करत नाही. याच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकरी सन्मान योजना 15,000 रुपये देऊ. मग तो ग्रामीण भागातील जे शिवसैनिक आहेत त्यांना मी सांगतो की 6,000 केंद्राचे येतात. राज्यांनी सांगितलं होतं, नमो योजना केली होती की केंद्राच्या 6,000 बरोबर राज्याचे 6,000 रुपये देऊ. मागच्या काळात राज्याचा 1 रुपया आलेला नाही. मला वाटतं ही जागृती गावोगाव आवश्यकता आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद झालेली आहे शेतकऱ्याची. येणाऱ्या काळामध्ये 4 ट्रिगर होते विमा मंजूर व्हायचा, आता एकच ट्रिगर राहिलेला आहे. मी सगळ्या ग्रामीण भागातील शिवसैनिकांना बसलेल्याला पण आणि बाहेर पण ऐकत असतील त्यांना सांगतो की आता एकाच ट्रिगरने विमा मंजूर होणारे पीक कापणी प्रयोगावर, मग तो याच्या विरोधात सुद्धा आपल्याला लढा उभारावा लागणार आहे. हेच सरकार म्हटलं होतं की हा बळीराजा अन्नदाता बनेल, ऊर्जादाता. साहेब, हा मोठा विषय सगळ्या खासदारांच्या मी कानावर घालतो. ठिकठिकाणी गावोगाव सौर ऊर्जेसाठी पंतप्रधानाची योजना आहे. या योजनेतून गावोगाव 3 HPच्या मोटारीला 22,500, 5 HPच्या मोटारीला 32,500, 7 HPच्या मोटारीला 42,500 रुपये जमा झालेले. प्रत्येक गावात या महाराष्ट्रातले 36 जिल्हे बघितले, 2 मुंबईचे सोडले, 34 जिल्ह्याचा जर हिशोब लावला एकेका जिल्ह्यामध्ये 60-60 70-70 हजार ते 1-1 लाख शेतकऱ्यांनी ॲव्हरेज 25,000 30,000 रुपये जरी भरले असेल तर या सरकारकडे 6,500 कोटी रुपये एक वर्षानं शेतकऱ्याची जमा आहे. हा मोठा विषय आहे. 6,500 6,500 कोटीच्या वर रक्कम सौर ऊर्जेसाठी शेतकऱ्याची जमा आहे. अजून साधं 1.5 लाख सौर ऊर्जेचा पंप द्यायचं सुद्धा टेंडर निघालेलं नाहीये. मी ग्रामीण भागातील शिवसैनिकाला सांगतो की लाईट मिळत नाही. मुंबईमध्ये 2 मिनिट वीज नाही गेली, वीज गेली तर टाइम्स ऑफ इंडियात बातम्या येतात, राज्याच्या देशाच्या मोठ्या मोठ्या याच्यात बातम्या येतात की 2 मिनिटं लिफ्ट बंद पडली तर शेतकऱ्याला 8 तास वीज दिली जाते, सांगितली जाते, 4-7 तास सुद्धा मिळत नाही, तेही रात्री. त्याचाही टाइम टेबल आहे 10 ते 4, रात्री 10 ते 4 लाईट मिळते आणि या 10 ते 4 मध्ये सुद्धा 1-1 तास 2-2 तास वीज जाते. आणि म्हणून हे सरकार म्हणलं होतं अन्नदाता बनेल ऊर्जादाता. ऊर्जादाता या शेतकऱ्याला बनवू दिलं जात नाही. उलट या शेतकऱ्याचे हजारो कोटी रुपये सरकारने ठेवलेले आहे. 9.5 लाख कोटी रुपयाचं, लाख कोटीचं कर्ज आज प्रत्येक या महाराष्ट्राच्या डोक्यावर आहे. आणि म्हणून बांधवांनो, हा शेतकऱ्याचा विषय आहे.
शेतकऱ्याचं हे आंदोलन आहे, मी उगाच म्हटलो नाही की मुंबई ठाकरेंचीच, अरे हा महाराष्ट्र ठाकरेंचाच आहे. आज आपण गावोगाव हे आंदोलन पेटवण्याची आवश्यकता आहे. संघटना आदेश देईल न देईल, गाव पातळीवरचे शेतकऱ्यांचे विषय महत्वाचे आहे. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करेल की आमचा अनुभव सांगतो, मराठवाड्यातला आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला, हजारो लोक सहभागी झाले, गावगावातले शेतकरी आले, गाव बैठकामध्ये येऊन शेतकऱ्यांनी बोलायला सुरुवात केली, आपापली भूमिका मांडायला सुरुवात केली. मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जावं लागेल. निवडणुका येतात, निवडणुका जातात. शिवसेना ही 80% समाजकारण करणारी संघटना आहे, फक्त निवडणुका जिंकणारी किंवा हरणारी संघटना नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं हा शेतकऱ्यांचा विषय घेऊन मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपल्याला लढा द्यावा लागेल. बँकांच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागेल. पीक विमा कंपन्यांकडे 2-2, 3-3 वर्षाचा विमा पडलेला आहे. शेतकऱ्यांना 72 तासात पंचनामा करा सांगतात, पण विमा मंजूर होऊन 2-2 वर्षांना विमा अजून मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. या राज्यातला अजून 410 कोटी रुपये विमा शेतकऱ्यांचा विमा कंपन्यांकडे 2 वर्षाचा. सरकारने NDRF चे निकष आधी लावले होते, ते आता बदललेले आहे. आज 2 हेक्टरला पदी 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टरला मदत द्यायचं सरकारने डिक्लेअर केलं होतं. जी NDRF चे निकष त्याच्यापेक्षा 1.5 पटीनं देण्याचा निकष दिला होता, हा सरकारने रद्द केला 15 दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये. सरकार रोज वेगवेगळ्या पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ, कोणाकोणाचं माफ, अदानीचं माफ, बिल्डरांचं माफ, आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीला सरकारकडे पैसे नाही. आणि म्हणून मला असं वाटतं हा कर्जमुक्तीचा लढा आपल्याला उभा राहावा लागणार आहे. हा शेतकऱ्यांचा मुद्दा आपल्याला लढा उभा राहावा लागणार आहे. पीक विम्याचा लढा आपल्याला उभा राहावा लागणार आहे. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं खतामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. बी बियाण्यामध्ये खताच्या सगळ्यात जास्त कंपन्या तर गुजरातच्या आहे. आणि म्हणून या सगळ्या विरुद्ध लढा मराठवाड्यात शिवसेनेने उभा केला. हा लढा आता सुरुवातीचा होता, हा लढा व्यापक स्वरूप द्यायचा आहे. मी सगळ्यांना आव्हान करेल, मी माननीय सगळ्या नेत्यांना आव्हान करेल की हा लढा महाराष्ट्रात गेला पाहिजे, महाराष्ट्रातल्या गावगावात गेला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वेळेस बॅनर लागलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्र ठाकरेंचीच नाही तर महाराष्ट्रात ठाकरेंचाच. आणि येणाऱ्या काळात हा संकल्प आपण सगळे मिळून करू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.